हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Conflict. Conflict शब्दाचा अर्थ आहे झगडा, झुंज, संघर्ष, विरोध, बेबनाव, भांडण, परस्पर विरोध, विरोध असणे, भांडण करणे, लढणे होत आहे. Conflictला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a conflict between parents and children's interests. दुसरा वाक्य आहे, They are living in a conflict zone. तिसरा वाक्य आहे, He is in constant conflict with the authorities. चौथा वाक्य आहे, His words are in conflict with his deeds. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.